डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक नवीन प्रोग्राम जागतिक बँक आणि Indian Council of Agriculture Research यांच्या सहकार्याने एक सुरू केला आहे आपण, की साधारण आठवी ते अकरावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना कृषी शिक्षण म्हणजे काय, कृषी शिक्षणाच्या संधी काय आहेत आणि कृषी शिक्षणातून आपल्याला संशोधनाकडे कसं जाता येईल आणि उद्योगाकडे कसं जाता येईल ह्याचं त्यांना मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. माझ्या असं लक्षात आलं की गेली दोन वर्ष कृषी शिक्षणाकडे मुलांचा ओढा कमी होत चाललेला आहे, तर तो वाढवण्यासाठी डहाणूपासून ते दोडामार्गपर्यंत अशा कोकणपट्टीतल्या पाचही जिल्ह्यातले प्रत्येक जिल्ह्यातले शंभर विद्यार्थी आणि प्रत्येक जिल्ह्यातले वीस ते शंभर म्हणजे प्रत्येक शाळेतले किंवा हायस्कूलमधले पाच विद्यार्थी असे शंभर विद्यार्थी प्रत्येक शाळेत प्रत्येक जिल्ह्यातले आणि त्यांचे वीस शिक्षक प्रत्येक जिल्ह्यातले असं म्हणून त्यांचं एक संमेलन दापोलीमध्ये सातशे वीस लोकांचं आपण उ उद्या लावलेलं आहे. उद्या चोवीस तारीखला त्याचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री श्री दीपकजी केसरकर साहेब करणार आहेत. आदरणीय पालकमंत्री उदयजी सामंत हे या समारंभाला उ उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याबरोबर मी कालच आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्याशी बोललो, तेही त्यांनी यायचं कबूल केलेलं आहे. या व्यतिरिक्त आमचे जे कार्यकारी परिषदेचे सदस्य जे आहेत, संदीपजी राजपुरे आहेत, सुनीलजी दळवी आहेत, हेही त्या समारंभाला उपस्थित राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचे इथले आमदार साहेब योगेश दादा हे या समारंभाला, योगेश दादा कदम हे या समारंभाला उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. ह्याचं उद्दिष्ट असं आहे की इथे येणारे मुलांना आपलं इथलं कॅम्पस दाखवणं, इथे एज्युकेशन सिस्टीम दाखवणं आणि नवीन एज्युकेशन सिस्टीम आहे वीसशे वीसची जी न्यू एज्युकेशन पॉलिसी याच्याबद्दल त्यांना माहिती देणं, शिवारफेरीच्या माध्यमातून विद्यापीठाची ओळख करून देणं आणि आमच्याकडे ज्या पद्धतीने नवीन सिस्टीम आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, ड्रोनने आपल्या शेतीचा वापर असेल आणि शेती अवजारांचा वापर असेल तर यासंबंधी त्यांना माहिती देणं, असं एकत्रित आपण तो प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. अशा पद्धत पद्धतीचा ह्या मुलांसाठी भारतातला हा पहिलाच प्रोग्राम असावा आणि आहे याची मला खात्री आहे. तर पत्रकार बंधूंनी त्याला पूर्ण सहकार्य करावं आणि त्याचबरोबर ह्या प्रोग्राममध्ये आपण एक प्रदर्शनी ऑर्गनाईज केलेली आहे. ह्या प्रदर्शनीच्या माध्यमातून कोकण कृषी विद्यापीठाचं सगळं कार्य आपण तिथे ठेवणार आहोत. ही उद्या चोवीस तारीखला त्याचं उद्घाटन होईल आणि ते एकोणतीस तारीखपर्यंत आपण ती सर्वांसाठी खुली ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये सगळं फिशरीज डिपार्टमेंटचं प म्हणजे फिशरीज आमचा जो सेक्शन आहे त्याचे लाईव्ह सॅम्पल्स आहेत, कोकण कन्याळ लोकांना बघता येईल, कोकण कपिला लोकांना बघता येईल आणि जे जे शक्य आहे ते लाईव्ह सॅम्पल सॅम्पल्स आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तरी दापोलीतील नागरिकांनी आणि सगळ्यांनी जे जे इथे पर्यटक येतील त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. आणि उद्याच्या समारंभाला आपल्याला सगळ्यांना खास खास आमंत्रण आहे.